साईनगर प्रभागातील महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. आज सकाळी आठ वाजल्यापासून या भागातील वीज पुरवठा बंद करण्यात आला, परंतु सर्वात धक्कादायक म्हणजे नागरिकांनी प्रत्यक्ष महावितरण कार्यालयात भेट दिली असता संपूर्ण ऑफिस बंद, मुख्य दरवाजाला कुलूप आणि संपर्कासाठी दिलेला मोबाईल नंबर देखील बंद. या निष्काळजी कारभारामुळे साईनगर प्रभागातील शेकडो नागरिकांचे काम ठप्प झाले असून कोणताही लोकप्रतिनिधी याबाबत पुढाकार घेत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे.
साईनगर प्रभागात शनिवारी सकाळी आठ वाजल्यापासून लाईन बंद करण्यात आली. महावितरणकडून कोणताही पूर्वसंदेश, सूचना किंवा कारण देण्यात आले नाही. अचानक वीज पुरवठा खंडित झाल्याने विद्यार्थ्यांसह व्यावसायिक, कामगार, गृहिणी हे सर्वजण हैराण झाले. नागरिकांनी परिस्थितीची चौकशी करण्यासाठी महावितरण कार्यालयाचा रस्ता पकडला, मात्र तिथे जे दिसले ते धक्कादायक होते. मुख्य दरवाजाला कुलूप, कार्यालय पूर्णपणे रिकामे, कोणताही कर्मचारी उपस्थित नव्हता. नागरिकांनी संपर्कासाठी दिलेल्या मोबाईल क्रमांकावर फोन केल्यावर तो नंबरही स्विच ऑफ असल्याचे आढळून आले. या सगळ्या गोंधळात शासकीय अभियंता साबळेंचा पूर्ण संपर्क तुटलेला असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. साहेब कधीच प्रतिसाद देत नाहीत, ऑफिसवर अनेकदा कुलूप असते, योग्य माहिती देण्यास कोणीही तयार नसते, अशा तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. साईनगर प्रभागात गेल्या काही महिन्यांपासून महावितरणाच्या दुर्लक्षाचा पॅटर्न दिसत असल्याचे स्थानिक सांगतात. वीज पुरवठ्याच्या तक्रारी वेळेवर सोडवल्या जात नाहीत. लगातार बंद पडणाऱ्या लाईन्स, अनियमित वीज पुरवठा, रिकामे कार्यालय यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सर्वात आश्चर्य म्हणजे या गंभीर प्रश्नावर स्थानिक लोकप्रतिनिधीही शांत आहेत. समस्येवर कुणीच पाठपुरावा करत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. कामकाजाच्या वेळेतही बंद राहणारे महावितरण ऑफिस आणि संपर्कात नसलेले अधिकारी या निष्काळजीपणामुळे साईनगर परिसरातील शेकडो कुटुंबांना जबरदस्त त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी महावितरणच्या उच्च अधिकाऱ्यांकडे तातडीने दखल घेऊन जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.